नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला पोलीस आयुक्तालय म्हणजे सोलापूर शहरचा पोलीस शिपाई भरतीचा 2 एप्रिल 2023 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 2 भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 50 प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे भाग 3 पाहणार आहोत. तर या भाग 3 मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला या प्रश्नाचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी मित्र तुमचे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या सोलापूर शहर पोलीस शिपाई भरतीच्या पेपरमधील भाग 3 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 51, ग्रंथामध्ये इतरांनी मागाहून घातलेला मजकूर या अर्थाचा खालीलपैकी कोणता शब्द आहे? तर तो जो मजकूर असतो तर त्याला आपण काय म्हणतो, ग्रंथामध्ये जो घातलेला असतो तर त्याला आपण काय म्हणतो, प्रक्षिप्त म्हणतो. काय म्हणतो, प्रक्षिप्त. ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, खालीलपैकी कोणता शब्द द्विगु समासाचे उदाहरण आहे? तर आता समासाचे महत्त्वाचे असे प्रकार पडतात इथे. तर आता इथे ऑप्शन 1 दिलेला आहे महादेव. तर महादेव म्हणजे काय म्हणतो, महान असा देव, म्हणजे हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर तो जो आहे महादेव हा शब्द तर तो कर्मधारय समासात येतो. म्हणजे यामध्ये ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्तीत असतात, म्हणजे प्रथमा विभक्तीत असतात, तेव्हा त्यास आपण कर्मधारय समास म्हणतो. म्हणजे महादेव, त्याप्रमाणे महाराष्ट्र, रक्तचंदन, पुरुषोत्तम, परमेश्वर, घननीळ हे जे शब्द आहेत तर ते हे या समासामध्ये येतात. कोणता, तर कर्मधारय समास. त्याप्रमाणे ऑप्शन बी मध्ये तुम्हाला दिसत आहे नवरात्र. तर नवरात्र हा जो शब्द आहे म्हणजे त्याला आपण नवरात्रींचा समूह म्हणतो. तर तो जो आहे तर तो द्विगु समासात येतो, म्हणजे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे द्विगु समासामध्ये काय असतं, पहिला जो शब्द असतो तर तो संख्या विशेषण असतात. तर इथे 9 दिलेला आहे, म्हणजे 9 रात्र म्हणजे नवरात्रींचा समूह, म्हणजे पहिला शब्द जो असतो तर तो संख्या विशेषण असतो, पण हेच आपलं ॲन्सर असणार आहे नवरात्र. 3 नंबरमध्ये पाहूयात काय दिलेलं आहे, बालमित्र. तर बालमित्र म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, बालपणापासूनचा मित्र, म्हणजे हे ह्याला काय म्हणतो आपण, मध्यम पदलोपी समासाचं हे उदाहरण आहे बालमित्र. म्हणजे यामध्ये काय मधली जी काही पदे असतात तर ती लोप पावलेली असतात. म्हणजे उदाहरण अजून सांगायचं झालं तर कोणतं, कांदे पोहे, त्याप्रमाणे साखर भात, त्याप्रमाणे मुळांबा, गुरुबंधू, लंगोटी मित्र, बालमित्र या प्रकारचे शब्द आहेत तर ते मध्यम पदलोपी समासात येतात. आणि ऑप्शन डीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर 4-5, तर 4-5 हे जे शब्द आहेत तर ते वैकल्पिक द्वंद्व समासात येतात. मग 4-5 म्हणजे आपण काय म्हणतो, 4 किंवा 5 म्हणतो, म्हणजे 4-5 म्हणजे हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. तर आपलं ॲन्सर काय असेल तर ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे नवरात्र, म्हणजे हे द्विगु समासाचं उदाहरण आहे, तेच आपलं ॲन्सर असेल ऑप्शन बी.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 53, अयोग्य जोडी ओळखा. तर आता इथे काय दिलेलं आहे, वेगवेगळे शब्द दिलेले आहेत. तर आता यातली अयोग्य जोडी निवडायची आहे. तर काय दिले, वेलींचा काय असतो, तर आता वेलींचा काय असतो, कुंज. तर हे कसं आहे, तर हे योग्य आहे. त्याप्रमाणे दुसरं काय दिले, मडक्यांची उतरण. तर बरोबर आहे, मडक्यांची काय असते, उतरंड असते. 3 नंबरला काय दिलेलं आहे, तर महिलांचे काय असते, मंडळ असते. महिला मंडळ म्हणतो आपण, म्हणजे महिलांचे मंडळ असते, हे देखील योग्य आहे. आणि माकडांचा काय असतो, तर माकडांचा इथे कळप दिलेला आहे, तर माकडांची टोळी असते आपण म्हणतो, म्हणून हे जे आहे तर ते चुकीचे ठरतं. माकडांची काय असते, टोळी असते, हरणांचा कळप असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आपला आन्सर काय असेल, तर अयोग्य काय असेल, तर माकडांचा कळप, जे की ऑप्शन 1मध्ये दिसत आहे, एमध्ये, तेच आपलं आन्सर असणार आहे, माकडांचा कळप. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 54. तर काय दिलेलं आहे इथे, तर पिंपळासाठी म्हणजेच इथे काय दिलेलं आहे आपल्याला, तर समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर कशासाठी दिलेला आहे इथे, अश्रुत्य, म्हणजे अश्रुत्य असा शब्द आहे. तर आता इथे तुम्हाला दिसत नाही क्लिअर, पण मी दुसऱ्या पेजवर दाखवतो. तर याचा समानार्थी आपल्याला शब्द शोधायचा. तर त्याचा समानार्थी शब्द जो असतो, तर ऑप्शन येत वड, उंबर, पिंपळ व कदंब. तर त्याचा समानार्थी शब्द जो आहे तर तो काय असतो, पिंपळ. म्हणजे पिंपळा हे झाड तुम्हाला माहीत असेल, तर त्या पिंपळाचा हा समानार्थी शब्द आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. तर याप्रमाणे हे पिंपळाचं म्हणजे पाणी तुम्ही पाहू शकता, हे झाड असतं. तर त्याला आपण पीपल, पिपर किंवा अरळीगीड किंवा हे हा शब्द आहे ते अश्वत्थ. तर हा अश्वत्थ शब्द दिला, त्याचा समानार्थी शब्द शोधायचा होता. त्याप्रमाणे बोधिद्रुम हा देखील त्यासाठी एक शब्द आहे पिंपळा या झाडासाठी. म्हणजे अश्वत्थ म्हणजे काय, तर पिंपळ, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून ऑप्शन सी मध्ये दिले त्याचं आपलं आन्सर असेल अश्वत्थ म्हणजे काय, पिंपळ. पुढील प्रश्न पाहत, प्रश्न क्रमांक 55, गोपी या शब्दाच्या विरुद्धलिंगी आपल्याला शब्द शोधायचा आहे. तर गोपी, तर गोपीच्या विरुद्धार्थी काय असतो, तर गोप असतो. गोपी आणि त्याच्या विरुद्धार्थी जो शब्द असतो त्याला आपण काय म्हणतो, गोप. गोपिका किंवा गोपाळ असं होत नसतं, गवळण होत नसतं. तर गोपीच्या विरुद्धार्थी काय असतं, तर गोप असतं. म्हणून ऑप्शन डी मध्ये दिसते तुम्हाला, त्याचं आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 56, तत्वज्ञानी या शब्दातून एकूण किती व्यंजने आहेत? तर आता कोणता शब्द दिला आपल्याला, तत्वज्ञानी. तर या प्रकारे त्याचा विग्रह होतो, म्हणजे त त व, म्हणजे त त तत्व, म्हणजे 3 वेळेस त येतं, त्यानंतर व येतं, त्यानंतर ज्ञा म्हणजे द परत न परत य आणि नी शेवटी येतं. म्हणजे ते जर तुम्ही पाहिलं तर एकूण किती 8 जे आहेत तर ते एकूण व्यंजने यामध्ये तयार होतात. तर 8 कशामध्ये दिले तुम्हाला, तर इथे ऑप्शन बी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता, त्याचं आपलं आन्सर असणार तत्वज्ञानी या शब्दात एकूण 8 व्यंजने आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 57, तर काय दिलं इथे? मंदी, समता, गारवा ही नामे कोणत्या प्रकारची आहेत? तर ही जी नामे आहेत तर ती कोणत्या प्रकारामध्ये येतात? तर ती म्हणजे भाववाचक नामामध्ये ती येतात. कशामध्ये दिले? तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही इथे पाहू शकता. तर भाववाचक नाम म्हणजे मंदी, समता, गारवा ही या प्रकारची जी नावे असतात तर ती भाववाचक नामामध्ये येतात. म्हणजे प्रत्यक्षात आपण त्यांना दाखवू शकत नसतो, म्हणजे भावना वगैरे जे असतात तर ते भाववाचक नामात येतात. म्हणजे मंदी, समता, गारवा. सामान्य नाम म्हणजे एखाद्या जातीला किंवा प्रजातीला दिलेलं नाव आणि विशेष म्हणजे एका व्यक्ती किंवा स्थळाला दिलेलं नाव, त्याला आपण विशेष नाम म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 58. काप गेले आणि भोके राहिली. तर आता इथे काय दिले? काप गेले आणि भोके राहिली या म्हणीचा आपल्याला इथे अर्थ शोधायचा आहे. तर ऑप्शन 1 मध्ये काय दिले? वैभव गेले आणि त्याच्या खुणा राहिल्या. ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे लाज लज्जा पार सोडून देणे. ऑप्शन बी मध्ये दिले ऐपत नसताना फार थाटमाट केला आणि करायला गेले अन झाले भलतेच. तर ह्याचा जर तुम्ही जर अर्थ पाहिला काप गेले भोके राहिले, तर त्याला काय म्हणतो आपण? वैभव गेले आणि त्याच्या खुणा राहिल्या. म्हणजे ऑप्शन ए मध्ये दिला आहे तो त्याचा योग्य अर्थ आहे. म्हणजे वैभव म्हणजे संपत्ती गेली सर्व आणि त्याच्या फक्त खुणा राहिल्या, म्हणजेच काप गेले आणि भोके राहिले असं आपण म्हणतो. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढे तर प्रश्न क्रमांक 59 काय दिलेलं आहे ते? तर आता इथे दिलेलं आपल्याला ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला टिंबटिंब क्रियापद म्हणतात. म्हणजे क्रियापदावरून फक्त जर काळाचा बोध होत असेल तर त्याला आपण कोणतं क्रियापद म्हणतो? तर त्याला आपण स्वार्थी क्रियापद म्हणतो. तर इथे ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही इथे पाहू शकता. तर स्वार्थी क्रियापद त्याला आपण म्हणतो. इथे ऑप्शन डी मध्ये दिले संकेतार्थी, म्हणजे जर तर जरी तरी असे जर शब्द असेल तर त्याला आपण संकेतार्थी, म्हणजे क्रियापदावरून संकेत जर दिसत असेल तर त्याला आपण संकेतार्थी म्हणतो. त्याप्रमाणे ऑप्शन 1 मध्ये दिले आज्ञार्थी. आज्ञार्थी म्हणजे काय? एखादी जर आपल्याला म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, प्रार्थना, विनंती, आशीर्वाद आणि उपदेश या गोष्टींचा जर बोध होतो तेव्हा आज्ञार्थी क्रियापद त्याला आपण म्हणतो. आणि ऑप्शन बी मध्ये काय दिलेलं आहे तर तिथे विद्यार्थी दिलेला आहे. तर विद्यार्थी म्हणजे जेव्हा आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, योग्यता, शक्यता, इच्छा किंवा तर्क यांचा जेव्हा बोध होतो तेव्हा आपण त्याला विद्यार्थी क्रियापद म्हणतो. म्हणजे ऑप्शन इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे आपल्याला फक्त काळाचा बोध कधी होतो तर ते स्वार्थी वाक्य असेल. तर ऑप्शन सी मध्ये दिले त्याचं आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तर इथे 60 61 दिलेला आहे. तर इथे शब्द काय दिलेला आहे? यथाशक्ती. तर यथाशक्ती या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ शोधायचा आहे. तर ऑप्शन दिलेत पूर्ण शक्तीनिशी, बी मध्ये दिले शक्य असेल त्याप्रमाणे, सी मध्ये कमी शक्तीने की डी मध्ये दिले शक्ती नसलेला. तर याचा योग्य अर्थ काय असतो तर शक्य असेल त्याप्रमाणे, म्हणजे त्याला आपण यथाशक्ती म्हणतो. काय यथाशक्ती म्हणजे काय? शक्य असेल त्याप्रमाणे करणे, म्हणजे त्याला आपण यथाशक्ती म्हणतो. म्हणजे ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तर इथे दिलेलं आहे द्विज या शब्दाचे अनेक अर्थ असणारा खालीलपैकी योग्य पर्याय कोणता. तर इथे PDF थोडी खराब आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. द्विज या म्हणजे शब्दाचे अनेक अर्थ असणारा आपल्या खालीलपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. तर पर्याय म्हणजे कोणकोणते दिलेत, तर पक्षी दिलेला आहे, विष, दूध, ब्राह्मण, दात, पक्षी, परत ब्राह्मण. तर ह्या इथे पक्षी परत इथे श्रेष्ठ दिलेला आहे. तर द्विज म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, ब्राह्मण म्हणतो किंवा दात देखील म्हणतो, पण पक्षी म्हणत नाही. सॉरी, पक्षी म्हणतो आपण, पण पक्षी आणि ब्राह्मण देखील म्हणतो आणि ब्राह्मण आणि दात हे देखील आपण त्याला म्हणतो. म्हणजेच तर इथे तुम्ही पाहू शकता द्विजचे कोणकोणते अर्थ असतात. तर इथे दिलेला आहे महिदेव, अग्रजन्मा, द्विजाती, दांत, दशन, भृदेव, ब्राह्मण, विप्र, रदन, रद, दंत, शकुनी, पतंग, पक्षी दिलेला आहे, ते अंडज दिलेला आहे म्हणजे शकुंत. या प्रकारे तुम्ही जर पाहिलं तर आपल्याला काय अंडज म्हणजे पक्षी एक दिलेला आहे, ब्राह्मण दिलेला आहे आणि दंत दिलेला आहे किंवा दात दिलेला आहे. म्हणजे हे तीन शब्द आपल्याला दिलेले आहेत. तर इथे ऑप्शन 3 व 4 मध्ये तुम्हाला दिसत आहे ब्राह्मण, दात आणि पक्षी किंवा ब्राह्मण, हे म्हणजे 3 आणि 4 हे जे आहे तर ते योग्य ठरतात. पण दुधाला म्हणत नसतो आपण वीज, त्यामुळे हा पर्याय कट होतो आणि श्रेष्ठला देखील म्हणत नसतो म्हणून हा देखील कट होतो. म्हणून फक्त जे आहे तर ते 3 व 4 जे आहे तर तेच योग्य आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 62. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नाहीत, म्हणजे दोन्हीही वचनात तिला प्रत्यय नसतात, तर त्या विभक्तीला आपण काय म्हणतो, तर प्रथमा विभक्ती म्हणतो. तर प्रथमा विभक्ती तुम्ही जर पाहिलं असेल तर कोणताही प्रत्यय नसतो, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 63. योग्य विरामचिन्हाचा वापर केलेले विधान निवडा. तर आता इथे तुम्ही जर पाहिलं तर हे काय दिले ऑप्शन एमध्ये, वडील म्हणाले रामायण कुणी लिहिले आहे का तुला ठाव. तर या प्रकारचं हे वाक्य आहे. तर हे PDF खराब असल्यामुळे तुम्हाला आता इथे स्वल्पविराम किंवा हे दिसत नाही, तर आपण डायरेक्ट आता पुढचा प्रश्नच पाहूयात. प्रश्न क्रमांक 64. तर सूर्य या शब्दास समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर सूर्याचा समानार्थी शब्द कोणता आहे? भास्कर, रवी हे या प्रकारचे शब्द सूर्याचे समानार्थी शब्द असतात, म्हणून ऑप्शन बी मध्ये तुम्हाला दिसत आहे. तर सूर्याच्या समानार्थी जो शब्द आहे तर तो कोणता आहे, तर तो म्हणजे रवी आहे, जो की ऑप्शन. त्याप्रमाणे ऑप्शन 1 मध्ये जो दिला आहे तर भानू हा देखील त्याचा समानार्थी शब्द असतो आणि सी मध्ये दिला आहे मित्र, तर मित्र देखील त्याला आपण सूर्य म्हणतो. म्हणजे तिन्ही जे आहेत तर याचे जे आहेत तर ते योग्य अर्थ आहेत सूर्याचे, म्हणून आपण याचा एकच पर्याय निवडू शकत नाही, कारण तिन्ही जे आहेत तर ते त्याचे समानार्थी अर्थ आहेत, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे.
तर ह्या अगोदरचा जो आपण प्रश्न पाहिला होता विरामचिन्हाचा, तर इथे त्याचा आन्सर ऑप्शन सी दिलेला आहे. तर इथे एक कॉमा आहे, वडील म्हणाले, परत इथे डबल अवतरण चिन्ह आहे, म्हणजे कारण तोंडचे शब्द असतात ते डबल अवतरण चिन्हात येतात, म्हणून रामायण कोणी लिहिल्यानंतर परत इथे स्वल्पविराम आहे, आहे का तुला ठाऊक. तर आता इथे प्रश्न विचारला आहे म्हणून इथे प्रश्नचिन्ह आहे, परत डबल अवतरण चिन्ह पूर्ण केलेलं आहे. मग या प्रकारे इथे चिन्ह होते, तर ते ऑप्शन सी तिथे आन्सर आहे त्याचं. तर आपण पुढे तर प्रश्न क्रमांक 65 इथे काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून मराठीत आलेला आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन 1 मध्ये दिसत आहे तर तुरुंग. तर तुरुंग हा जो शब्द आहे तर तो कोणता, तर तो पोर्तुगीज भाषेतून आलेला शब्द आहे. म्हणजे अजून कोणकोणते शब्द आहेत त्यामध्ये, तर अलमारी, अलमारी देखील हा पोर्तुगीज भाषेतील शब्द आहे. म्हणजे बटाटा, तंबाखू, कोबे, हापूस, फणस, लोणचे, साबुदाणा या प्रकारचे शब्द फारसी म्हणजे सॉरी पोर्तुगीज भाषेत येतात. तर हे दोन जे आहेत तर ते पोर्तुगीज भाषेतील आहेत. तिसरा काय दिलेला आहे, बटन. तर बटन जर तुम्ही पाहिलं तर हा इंग्रजी भाषेतून मराठीत आलेला आहे, म्हणजे हे देखील आन्सर असणार नाही. आणि ऑप्शन डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर हरताळ. तर हरताळ जो आहे तर तो कोणत्या गुजराती भाषेतून आलेला आहे, कोणत्या गुजराती भाषेतून आलेला शब्द आहे. म्हणजे इथे चारही जे ऑप्शन आहेत तर ते इथे म्हणजे फारसी भाषेतील यात ते शब्दच नाही, त्यामुळे हा प्रश्न रद्द झालेला होता. तर तुरुंग आणि अलमारी जे आहेत तर ते आपल्या कोणत्या भाषेतील आहेत तर ते पोर्तुगीज भाषेतील आहेत, आणि बटन इंग्लिशमध्ये आणि हरताळ जो आहे तर तो गुजराती भाषेमध्ये. अजून गुजराती कोणते शब्द, घी, दादर, शेड, दलाल, डबा, रिकाम टेकडा, गरबा, चरखा, चोपडे हे यामध्ये येतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 66. MIND यासाठी काय दिलेलं आहे, KGLB. त्याप्रमाणे ARGUE साठी YPESC, तर DIAGRAM साठी काय येईल ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर MIND साठी KGLB, तर इथे के नंतर काय असतं L, L cut करून M घेतलेला आहे, जी नंतर H, H cut करून आय घेतलेला आहे. म्हणजे इथे मागे दोन शब्द जायचं आपल्याला. एन नंतर एनच्या अगोदर दोन शब्द गेले तर L M N असतं, डीच्या अगोदर दोन शब्द गेले तर बी असतो. याप्रमाणे प्रत्येकाच्या मागे दोन शब्द आपण गेलेला आहे. तर इथे जर एच्या मागे दोन शब्द गेले तर काय येतं, व्हाय येतं. आरच्या मागे दोन शब्द गेला तर आपण पी येतं, PQR. त्याप्रमाणे जीच्या मागे दोन शब्द गेले तर ई नंतर एफ कट करून जी असतो. याप्रमाणे इथे घेतलेलं आहे. तर आपल्याला डायग्रॅमची साठी काय येईल पुढे शोधायचं. तर आता डीच्या अगोदर तुम्ही दोन घरी गेला तर कोणता येतो, बी येतो. सुरुवातीला बी येणार. त्याप्रमाणे आता आय, तर आयच्या इथे जर तुम्ही पाहिला यम नंतर आय आहे, आयच्यासाठी काय घेतला जी, म्हणजे बी नंतर काय यायला पाहिजे, जी यायला पाहिजे. त्यानंतर पुढे काय घेतलेलं आहे, ए. तर एसाठी इथे जर तुम्ही पाहिलं तर एसाठी इथे तुम्हाला व्हाय दिसत आहे, म्हणजे व्हाय घेतलेला आहे, म्हणजे बी जी व्हाय आलं. त्यानंतर जी, तर आता जी तुम्हाला किती के जी दिसत आहे. तर आता इथे तुम्हाला ARGU G दिसत आहे, तर जीच्या अगोदरचे दोन शब्द म्हणजे इथे ई येणार, BGYE.
त्याप्रमाणे पुढे काय दिले आर, तर आरसाठी इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे ए आर दिलेला आहे. आरसाठी काय घेतलेलं आहे इथे पी घेतलेला आहे, म्हणजे पुढे पी यायला पाहिजे, B G Y E P. आणि राहिलं काय ए, तर एसाठी आपण पाहिलेला आहे व्हाय येतो आणि एमसाठी काय घेतलेला आहे इथे के घेतलेला आहे, म्हणून इथे के. म्हणजे जशाच तसे इथे कोड वापरलं तरी चालतं किंवा मागे दोन अक्षर गेला तर तुम्ही चालतं. तर B G Y E P Y K, तर B G Y E P Y K हे जर तुम्ही पाहिलं तर इथे ऑप्शन 1मध्येच तुम्हाला दिसत आहे B G Y E P Y K. मी डायग्रॅमसाठी तो शब्द येणार आहे जो की ऑप्शन 1मध्ये दिलेला आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करावं, याची फ्रीमध्ये PDF मिळवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 67, खालील पर्यायातील काय दिलेलं आहे, खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. तर आता चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. पर्याय 1 आहे मलेरिया, पर्याय 2 आहे प्लेग, पर्याय 3 आहे धनुर्वात आणि पर्याय 4 आहे डेंग्यू. तर इथे डेंग्यू, धनुर्वात, प्लेग आणि मलेरिया हे चार पर्याय दिले, तर त्यातला वेगळा कोणता आहे तो शोधायचा. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर मलेरिया, प्लेग आणि डेंग्यू हे कसे आहेत, तर हे इतर म्हणजे वेगवेगळ्यापासून म्हणजे डासांपासून होणारे हे रोग आहेत, मलेरिया, डेंग्यू. पण धनुर्वात जो आहे तर तो कोणत्या म्हणजे कीटकामुळे होतो का, तर नाही. तर तो जो आहे तर तो लोखंड किंवा तुम्हाला काय जर गंजलेलं जर एखादं काय तर कापलं तर त्या प्रमाणात ते धनुर्वात, त्यासाठी तुम्ही इंजेक्शन वगैरे घेता. तर तो धनुर्वात जो आहे तर तो कोणत्याही म्हणजे डास चावला किंवा काय, तर मलेरिया, प्लेग हे जे आहे तर ते डेंग्यू एका गटात येतात आणि धनुर्वात थोडा आहे तर तो वेगळ्या गटात येतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे धनुर्वात. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 69, सॉरी 68. काय दिलेलं आहे ते, ए, बी आणि सी या तिघी बहिणी आहेत. तर आता तिघी ज्या आहेत तर ए, बी, सी ह्या बहिणी आहेत. डी हा ईचा भाऊ असून ई ही बीची मुलगी आहे, तर ए ही डीची कोण आहे. तर आता इथे काय दिले, ए, बी, सी ह्या काय आहेत, तिन्ही बहिणी आहेत आणि डी जो आहे तर तो ईचा भाऊ आहे. तर आता इथे आपण डी घेऊया, इथे ई घेऊया. डी जो आहे तर तो ईचा भाऊ असून ई ही काय दिलेली आहे आपल्याला, तर ई ही बीची मुलगी आहे आपल्याला दिलेला आहे. म्हणजे आपण जो मेल आहे त्याला आपण चौकोन करूया आणि जी फिमेल आहे तिला म्हणजे ई जी आहे तर ती मुलगी आहे म्हणून तिला आपण गोल केलं, म्हणजे बीची मुलगी आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे, डीचं आणि एचं नातं काढायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ए आणि डी, तर आता ह्या तिघी बहिणी आहेत. तर हे एच्या डी जो आहे तर तो बीचा मुलगा आहे, म्हणजे तिच्या ए बहिणीचा मुलगा आहे, म्हणजे तिचा कोण असणार आहे तर तो भाचा असणार आहे. आणि डीची ए कोण असणार आहे तर ती त्याची मावशी असणार आहे. म्हणजे आपल्याला इथे काय विचारलेलं आहे तर ए ही डीची कोण आहे, तर ए ही जी आहे तर ती डीची कोण आहे तर ती मावशी आहेत, कारण त्या तिघी बहिणी आहेत आणि बहिणीचा मुलगा म्हणजे त्या मुलाला ती कोण लागते ए, तर ती मावशी लागते. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 69.
बासरी, गिटार, वीणा, सितार, व्हायोलिन या गटात न बसणारे वाद्य कोणते? तर आता इथे बासरी, गिटार, वीणा, सितार व व्हायोलिन यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर बासरी हे कसं आहे तर ते शिशिर वाद्य आहे. म्हणजे आपण तोंडाने वगैरे वाजवतो, जे तोंडाने सनई वगैरे जे वाजवतात ते शिशिर वाद्यामध्ये मोडतात. तर गिटार, त्याप्रमाणे वीणा, सितार आणि व्हायोलिन तर ही तालवाद्य आहेत, म्हणजे तारेचा वापर यामध्ये केलेला असतो. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल सितार, वीणा, व्हायोलिन यामध्ये म्हणजे हाताने ते आपण वाजवतो, म्हणजे तार, म्हणजे त्याचा ताराचा तिथे वापर केला असतो, त्याला आपण तालवाद्य म्हणतो. तर यामध्ये गटात न बसणारा कोणता आहे? बासरी, म्हणजे जे की ते शिशिर वाद्य आहे. म्हणून बासरी कशामध्ये दिसते तुम्हाला इथे? तर ऑप्शन डी मध्ये दिसत आहे. तर तेच जे आहे तर ते आपलं आन्सर असेल ऑप्शन डी, तो गटात न बसणारा शब्द असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 70. एका महिन्याचा 7वा दिवस हा शुक्रवारच्या 3 दिवस आधीचा दिवस आहे, तर त्या महिन्याचा 19वा दिवस कोणता असेल? तर हा प्रश्न फक्त फिरवून विचारले. तर इथे आपल्याला काय म्हणलेलं आहे तर ह्या महिन्याचा 7वा दिवस तर तो कोणता आहे? तर तो शुक्रवारच्या 3 दिवस आधीचा. तर शुक्रवारच्या 3 दिवस अगोदर तुम्ही जर गेलं तर कोणता वार येतो? तर गुरुवार, बुधवार आणि मंगळवार. म्हणजे मंगळवार जो आहे तर तो आपला काय आहे तर तो 7वा दिवस आहे. तर महिन्याचा 19वा दिवस कोणता असेल? तर आता यामध्ये परत 7 ॲड केलं तर किती झालं? 14. म्हणजे 14 तारखेला कोणता वार असणार आहे? तर तोच वार असणार आहे मंगळवार. आता 19 म्हणजे काय, 14मध्ये 5 ॲड करावे लागतील, 14 आणि 5 19 होतात. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल तर मंगळवारमध्ये 5 दिवस ॲड करावे लागतील. म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार व रविवार. म्हणजे रविवार जो आहे तर तो आपलं ॲन्सर याचं असणार आहे. तर रविवार जो आहे तर तो महिन्याचा 19वा दिवस असणार आहे. तर रविवार कशामध्ये दिसते तुम्हाला? तर ते ऑप्शन एमध्ये दिसत आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे रविवार. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 71. तर काय दिले इथे? ए ही एक समसंख्या आहे, तर ए नंतर येणारी 38वी विषम संख्या कोणती? तर आता ए कोणती दिलेली आहे? एक समसंख्या दिलेली आहे. तर ए नंतर येणारी 38वी विषम संख्या, तर एक समसंख्या आता समजा ए ही समसंख्या आहे, तर आता आपल्या काय ए नंतर येणारे 38वी, तर ए नंतर येणारी पहिली समसंख्या म्हणजे ए अधिक 1 असणार आहे. तर ए अधिक 1 आणि त्याच्यानंतर म्हणजे अजून पुढे किती असणार आहे? 37. म्हणजे प्रत्येक समसंख्या आता ह्या समसंख्येनंतर 2ने पुढे जाणार, म्हणजे किती? 37 संख्या राहिल्या. म्हणजे 37 दोन्ही किती असतं इथे? 37 गुणवले 2 करणार आपण, म्हणजे 37 दोन्ही किती झालं? 74 आणि हे 1 किती झालं? 75. म्हणजे आपलं ॲन्सर काय यायला पाहिजे तर ए अधिक, म्हणजे ए अधिक किती? हे 1 आणि हे 74, म्हणजे ए अधिक 75 आपलं ॲन्सर पाहिजे. त्याची तेच जे आहे तर ते ॲन्सर असणार, म्हणजे 38वी विषम संख्या आपल्याला भेटेल. तर इथे ऑप्शन बी मध्ये तुम्ही पाहू शकता, तर ए अधिक 75 तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे ए ही जर एक समसंख्या असेल तर ए नंतर येणारी 38वी विषम संख्या कोणती असेल तर ती ए अधिक 75 असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 72.
तर इथे आपल्याला प्रश्नचिन्हाजागी कोणती संख्या येईल ती शोधायचं आहे. तर इथे काय काय दिलेलं आहे, 4 दिलेलं आहे, परत 196 दिलेला आहे. त्याप्रमाणे पुढे जर तुम्ही पाहिलं तर इथे 16 दिलेला आहे, इथे 144 दिलेला आहे, 36 दिलेला आहे, पुढे 100 दिलेला आहे, 64 दिलेला आहे. तर पुढे 2 प्रश्नचिन्हाजागी आपल्याला काढायचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे 4चा वर्ग 16 केलेला आहे, परत 6 4 अधिक 2 किती 6, 6चा वर्ग 36, परत 6 अधिक 2 8, 8चा वर्ग 64, 8 अधिक 2 10, 10चा वर्ग किती 100. म्हणजे इथे शेवटी काय यायला पाहिजे इथे म्हणजे 100 यायला पाहिजे. त्याप्रमाणे इथे 14चा वर्ग 196, 14 वजा 2 12चा वर्ग 144, परत 12 वजा 2 10चा वर्ग 100 आणि 10 वजा 2 किती 8, 8चा वर्ग 64, म्हणजे इथे 64 यायला पाहिजे. म्हणजे 64 आणि 100 जे आहे तर ते काय असणार आहे आपलं याचं ॲन्सर असणार आहे. म्हणजे 64 अगोदर आणि 100 त्याच्या नंतर. इथे कुठं पर्याय दिसतोय आपल्याला, तर इथे ऑप्शन डी मध्ये आपल्याला पर्याय दिसतोय 64 आणि 100, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 73, संख्या मालिका पूर्ण करा. तर संख्या मालिका काय दिली आहे, 65, 126, त्यानंतर 217 आणि 344. तर पुढे काय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 65 म्हणजे काय, 4चा घन अधिक 1 म्हणजे 4चा घन 64 अधिक 1 65, 126 म्हणजे 5चा घन 125 अधिक 1 126, त्याप्रमाणे 6चा घन 216 अधिक 1 217, 7चा घन 343 अधिक 1 344 आणि 8चा घन किती असतो 512 आणि 512 अधिक 1 जर केलं तर किती येतं 513, जे की तुम्हाला इथे ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी जर आपण क्रम पूर्ण केला तर काय यायला पाहिजे 513 यायला पाहिजे. ऑप्शन बी मध्ये दिले त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 74, विसंगत पर्याय ओळखा. तर आता इथे आपल्याला काय दिलेलं आहे, OMON, त्याप्रमाणे RHTAE, त्याप्रमाणे SARM आणि NSUEV, याप्रमाणे आपल्याला इथे शब्द दिलेले आहेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे OMOM ON या शब्दावरून कोणता शब्द तयार होतो अर्थपूर्ण, मून हा शब्द तयार होतो. म्हणजे मून हा कसा एक उपग्रह आहे. त्याप्रमाणे RHTA इथे जर तुम्ही पाहिलं तर आपला अर्थ हा शब्द तयार होतो. कोणता, अर्थ. तर अर्थ काय आहे तर हे आपला एक ग्रह आहे. त्याप्रमाणे ते SARM यापासून कोणता शब्द तयार होतो, मार्स हा शब्द तयार होतो. कोणता, मार्स. तर मार्स हा देखील एक ग्रह आहे. आणि ते NSUEV Venus हा शब्द तयार होतो. म्हणजे व्हीनस म्हणजे काय त्याला आपण म्हणतो तर शुक्र ग्रह म्हणतो. म्हणजे हे व्हीनस, मार्स आणि अर्थ हे तीन ग्रह आहेत. आणि मून इथे जर तुम्ही पाहिलं OMON इथे मून तयार होतो. तर मून कोणता आहे तर उपग्रह आहे. म्हणून विसंगत पर्याय ऑप्शन ए मध्ये दिला आहे, त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 75, नॉट या शब्दातील कोणत्याही दोन अक्षरांचा वापर करून किती अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर आता नॉट, तर आता इथे नॉट इथे जर तुम्ही पाहिलं तर NO हा एक शब्द यातून तयार होतो. कोणता? NO. आणि इथे अजून एक कोणता शब्द तयार होतो? ON, म्हणजे त्याच्या उलटं ऑन. ऑन एक शब्द तयार होतो आणि NO हा एक शब्द तयार होतो. बाकीचे कोणतेही शब्द तयार होत नाहीत. तर अजून एक शब्द तयार होतो कोणता? TO, म्हणजे TO, त्याप्रमाणे अजून कोणता? ON आणि NO, या प्रकारे तीन शब्द तयार होतात. इथे जर तुम्ही पाहिलं तर थोडं करेक्शन करा. तर नॉट या शब्दापासून तीन दोन अक्षरी शब्द तयार होतात, नो, ऑन आणि टू. तर ते तीन पर्याय तुम्ही जर पाहिलं तर 4 2 1 दिलेले आहेत, म्हणजे ते तीन पर्याय दिलेला नाही, म्हणून याचा आन्सर काय असेल तर ऑप्शन डी यापैकी नाही, एकही पर्याय योग्य नाही, कारण तीन ऑप्शनच नाही. तर मित्रांनो, आपला जो सोलापूर शहरचा पेपर चालू आहे 2 एप्रिल 2023 साली झालेला, तर त्याचा आज आपण ते पार्ट 3 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.